Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
माहुलीच्या धबधब्यात पडून युवकाचा मृत्यू. जीवरक्षक टीमच्या साहाय्याने मृतदेह काढला बाहेर. शहापूर तालुक्यातील प्रसिद्ध असणाऱ्या माहुली गडावरील माहुली धबधब्यावर पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या एका युवकाचा मृत्यू झाला असून शामराज दुराईराज असे युवकाचे नाव असून एकवीस वर्षाचा युवक कुर्ला येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीत सदर युवक हा आपल्या काही मित्रांसह माहुली धबधब्यावर पाण्याचा आनंद घेण्यासाठी आला होता. मात्र त्याचा तोल गेल्याने धबधब्याच्या पाण्यात पंचवीस फुटावरून खोल पाण्यात पडला होता. तात्काळ पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी एनडीआरएफ जवानांना पाचारण केले. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्यांना यश आले नाही. ही घटना समजताच जीवरक्षक टीम सदस्य रघुनाथ आगिवले, गुरुनाथ आगिवले, योगेश आगिवले पोलिसासह ग्रामस्थांनी अथक प्रयत्नाने सदर युवकाचा मृतदेह शोधण्यात यश आले आहे. सदर युवकाचा मृतदेह शहापूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला आहे. Mayur Kirpan, breaking news Marathi, Shahapur.